अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बरेच लोक थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन करायला जात असतात, पण मी तर तुम्हाला आवर्जून सांगते की घरामध्ये आज संध्याकाळी तुम्ही स्वामींच्या चरणाजवळ किंवा तुमच्या जवळपास कुठं दत्ताचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल किंवा स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जा. तुम्ही संकल्प करा किंवा त्यांना विनंती करा, त्यांना प्रार्थना करा, त्यांना सांगा, त्यांच्याशी बोला की महाराज दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या पाठ तुम्ही आमच्या पाठीशी असल्यामुळं, तुम्ही आमच्याबरोबर असल्यामुळं दोन हजार हे वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष आमच्यासाठी जे काय तुम्ही दिला ते खूप चांगलं गेलं. मग त्यात वाईट गोष्टी असतील, चांगल्या गोष्टी असतील, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हा असतोच. श्रीमंतापासून गरिबापर्यंत आणि ग्र गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, संकट, अडचणी, आनंद हे सगळं असतंच. आणि आपण ते स्वीकारून पुढं जाण्याची आपली मन मा मनाची तयारी ठेवली तर आणि स्वामींच्या बरोबर आपण राहिलो तर आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही. म्हणून आज कुठे पार्टी करायला जात असाल, कुठे हॉटेलिंगला जात असाल, त्यापेक्षा मंदिरात जा, स्वामींच्या समोर असेल, दत्त महाराज असतील, महादेव असतील, तिथे बसा. तुमच्या आयुष्यात जे काय दोन हजार पंचवीसमध्ये घडलं, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी त्यांच्याशी बोला, त्यांना सांगा आणि उद्याच्या एक तारखेसाठी त्यांना प्रार्थना करा, दोन हजार सव्वीस हे वर्ष आमच्यासाठी तुमच्या आशीर्वादानं खूप चांगलं, सुखाचं, आनंदाचं, लक्ष्मीप्राप्तीचं, आरोग्याचं गेले असं मॅनिफेस्टिंग करून घरी या. आता उद्या हे एक जानेवारी दोन हजार सव्वीस इंग्रजी महिन्याप्रमाणे आपण हिंदू धर्माप्रमाणे पाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात करत असतो, पण काही सण म्हणा, तिथी म्हणा किंवा अजून काय असेल, आपण जे साजरं करत असतो ते इंग्रजी महिन्याप्रमाणे करत असतो. आणि ह्या इंग्रजी महिन्याप्रमाणे उद्यापासून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वर्षाची सुरुवात होते. आणि ह्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. ह्या गोष्टी उद्या केल्यामुळं तुम्हाला वर्षभर कशाचीच कमी पडणार नाही. पैसे असो, आरोग्य असो, तुमचं काम असो, तुमच्या अडचणी असो, हे सगळं दूर जे काय आहे ते तुम्हाला तुमच्या मनासारखं मिळणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा उद्या सकाळी लवकर उठा, कारण पहिला दिवस जर तुम्ही लवकर उठला आणि मॅनिफेस्टिंग सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या अंथरुणावर बसायचं, ब्रह्मांडाला मॅनिफेस्टिंग करायचं, ब्रह्मांडाकडे मागायचं, कारण ब्रह्मांड जो आहे तो मागेल ते देतो. सगळ्यात पहिल्यांदा उठायचं, तुम्ही म्हणायचं की माझ्याकडे दोन हजार सव्वीसला खूप चांगलं वर्ष गेलेलं आहे माझ्यासाठी. ज्या ज्या तुमच्या इच्छा आहेत, नोकरीसाठी असेल, व्यवसायासाठी असेल, मुलांसाठी असेल, मुलींसाठी असेल, लग्न, संतान, ज्या काय तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण झालेत असं बोलायचं. म्हणजे एक उदाहरण सांगते, माझ्या मुलाचं लग्न छान मुलीशी झालेलं आहे, त्यांचा संसार सुखात चालू आहे असं म्हणा. व्यवसाय असेल तर आमचा व्यवसाय दोन हजार सव्वीसमध्ये खूप सुंदर सुरू झाला आहे, खूप वाढला आहे, खूप त्यामध्ये इन्कम झालं आहे असं म्हणा. म्हणजे मॅनिफेस्टिंग करा, झालंय असं बोला. त्यानंतर आरोग्य उत्तम आहे, घरातल्या सगळ्यांचं आरोग्य उत्तम आहे, घरात आनंद आहे, घर वातावरण घरातलं सुख समाधानी मंगलमय आहे, घरात आमच्या सगळे हसत खेळत आहेत असं मॅनिफेस्टिंग करा आणि thank you universe म्हणा आणि मग कामाला सुरुवात करा. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा घर स्वच्छ साफ करून घ्या, लवकर उठा, थोडं तुम्हाला त्रास होईल तर तुम्ही लवकर उठा, घर स्वच्छ साफ करून घ्या. उद्या गुरुवार आहे त्यामुळं गुरुवारी लादी फरशी जी आहे ती पुसत नाही, पण पहिला दिवस आहे त्यामुळं चिमूटभर हळद, गंगाजल, भीमसेन कापूर टाकून, गोमूत्र टाकून तुम्ही स्वच्छ फरशी पुसून घ्या. नंतर तुमचा मुख्य दरवाजाचा हुंबरा आहे जो तो स्वच्छ धुवून त्याला गोमूत्र, हळद आणि गंगाजल हळदीचं लिंपण करा, बाहेर रांगोळी काढा. त्यानंतर स्व जे तुम्ही म्हणजे आंघोळ तर तुम्ही करणारच आहे, म्हणजे फरशी वगैरे पुसल्यानंतर तुम्ही आंघोळ करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, त्यानंतर चिमूटभर हळद हे टाकायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ धुतलेली कपडे घाला. बायकांना सवय असते बाहेरून आल्यानंतर तो ड्रेस तसाच काढून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी अडकायचा, असं करू नका. पाण्यातून तर तुम्ही ड्रेस काढत जा, कारण आपण ज्या वेळेला बाहेर जातो त्यावेळेला आपली कोणाशी तरी शिवाशिव होते किंवा आपण मंडईत गेलेलो असतो, किराणाच्या दुकानात गेलो, अजून कुठे गेलो असतो, कोणाच्या घरी गेलेलो असतो, ते आपल्याला माहीत नसतं, पिरियड्स आलेले असतात, शिवाशिव झालेली असते. म्हणून स्वच्छ आल्यानंतर पाण्यातून कपडे काढून धुवून घालायचे. आता हे झालं सकाळी. त्यानंतर मग हुंबरा जो आहे तो धुवा. त्यानंतर तुम्ही तुळशीला पाणी घाला. पहिल्यांदा सगळ्यात सूर्याला जल अर्पण करायचं. जो कोणी सूर्याला जल अर्पण करतो त्याची गरिबी तर दूर होतेच, पण कुंडलीवर कुंडलीवरील जे कुंडलीवरचा प्रभाव आहे तो अतिशय घट्ट होतो आणि गरिबी दूर होते, रोग रोग दूर होतात. म्हणून सूर्याला जल अर्पण करा. ज्याला सरकारी नोकरी पाहिजे, जो U P S C, M P S C government जॉबसाठी ट्राय करतो, त्यांना उद्यापासून संकल्प करा, दररोज नोकरी लागेपर्यंत सूर्याला जर तुम्ही जल अर्पण केला तर तुम्हाला शंभर टक्के नोकरी लागेल. आता हे जल अर्पण कसं करायचं? सगळ्यात पहिल्यांदा तांब्याचाच तांब्या घ्या, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं लाल चंदन, हळद कुंकू, अखंड तांदूळ, एक लाल फूल घ्यायचं आणि हे जल सूर्य ज्या वेळेला वर येत असतो, अगदी सूर्य उगवण्याची वेळ असते त्यावेळेला हे जल अर्पण करायचं आणि सूर्याचा मंत्र म्हणायचा, ओम घृणी सूर्याय नमः हा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आणि प्रार्थना करायची, हे सूर्यदेवता तुझ्या आशीर्वादानं मला सरकारी नोकरी लागलेली आहे. हे करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. म्हणून सूर्याला उद्या पहिल्यांदा जल अर्पण करायचं. त्यानंतर तुमच्या देवघरातली जी देवांची पूजा आहे, ही देवांची पूजा तुम्ही करत असताना प्रत्येक देवाला पंचामृत किंवा केशर घालून दूध दूध कच्चं घ्यायचं, त्यामध्ये केशरची काडी टाकायची किंवा मध थोडासा टाकून जरी तुम्ही ह्या दुधाना अभिषेक घातला तरीसुद्धा चालतं. सकाळी उठल्यानंतर <clears throat> तुम्ही ज्यावेळेला देवपूजा करत असता त्यावेळेला देवघरसुद्धा स्वच्छ झाडून घे पुसून घ्यायचं आणि प्रत्येक देवांना अभिषेक घालायचा. गणपतीला ज्या घरामध्ये पहिल्यांदा गणपतीची पूजा होते, कसं असतं, आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात गणेशाच्या पूजनानं करत असतो, म्हणून पहिल्यांदा गणपतीचा अभिषेक घाला. मग त्यावेळेला तुम्ही ओम गण गणपते नमो नमःचा अकरा वेळा मंत्र म्हणा किंवा गणपती स्तोत्र म्हणा, अथर्वशीर्ष म्हणा. त्यानंतर तुमचे कुलदैवत, कुलदेवी ह्यांना अभिषेक घाला, कुलदैवताचा मंत्र म्हणा, त्यानंतर कुलदेवीचा मंत्र म्हणा, <clears throat> ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविचे नमो नमो म्हणा. अन्नपूर्णा असेल, महालक्ष्मी असेल, महालक्ष्मी असेल तर महालक्ष्मी अष्टक म्हणत करा, श्रीयंत्र असेल, शंख असेल, ह्या सगळ्यांना अभिषेक घालायचा. स्वामी समर्थ महाराजांना तारक मंत्र म्हणत अभिषेक घालायचा. सगळे देव परत पाण्याने स्वच्छ धुवून त्यांची त्यांना अत्तर, हळद, कुंकू, अष्टगंध लावून पूजा करायची, फुलं अर्पण करायची. उद्या ताजी फुलं आजच आणून ठेवा. पाना पा वेड विड्याची पानं असतील तर विड्याच्या पानावर देव ठेवा, त्यामुळं सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही देवांना ज्या वेळेला आरती करत असता त्यावेळेला तुप तुपाची आरती करा आणि <clears throat> गोड शिरा असू दे, खीरपुरी असू दे, ह्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये दररोज हे देव असायलाच पाहिजेत. कोणते तर बघा, गणपतीची मूर्ती पाहिजे, कुलदैवताचा फोटो किंवा टाक पाहिजे, कुलदेवीचा फोटो किंवा टाक पाहिजे, स्वामी समर्थ महाराजांची छोटीशी मूर्ती किंवा फोटो पाहिजे, अन्नपूर्णा असेल, त्यानंतर विष्णू लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल, शंख, त्यानंतर श्रीयंत्र, ह्या महत्त्वाच्या महादेवाची पिंड, घंटा, हे सगळं देवघरात पाहिजे. नसेल तर उद्या नक्की ते आणून त्याची स्थापना करा. स्त्री स्त्री देवता असेल तर स्त्री सूक्त म्हणत, पुरुष देवता असेल पुरुष सूक्त म्हणत त्याची स्थापना करा अभिषेक घालून. त्यानंतर मारुतीच्या मंदिरात हनुमानच्या दर्शनाला जा. हनुमानला जाताना तुम्ही मीठ, साखर, तेल, त्यानंतर काळे उडीद हे घेऊन जा. तिथं हनुमानांना दर्शन घ्या, सेंदूर लावा, कारण हनुमान म्हणजे साक्षात स्त्रियांचे बंधू आहेत. मी तर हनुमानजींना भाऊच म्हणते. ज्या ज्या वेळेला मी हनुमानच्या मंदिरात जाते त्यावेळेला त्यांना सांगते, ही बहीण तुमच्याकडे आली आणि ह्या बहिणीचं रक्षण तुम्ही केले, सदैव तुमचा आशीर्वाद, जसं सीतेला तुम्ही पाठिंबा दिला तसं आम्हाला दिलाय असं म्हणते. तसं तुम्ही हनुमान मंदिरात जाऊन हनुमानांची पूजा करा. रुईची पानं जे असतील तर अकरा पानं स्वच्छ धुवा, प्रत्येक पानावरती सेंदूरनं श्रीराम लिहा आणि ते तुम्ही हनुमानला अर्पण करा. त्यानंतर दत्त मंदिर असेल, दत्त मंदिरात जा, तिथेही तुम्ही महाराजांना पिवळी मिठाई, केळी किंवा खडीसाखर नैवेद्य दाखवा. <clears throat> त्या चौदावा अध्याय वाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्या तुम्हाला शक्य असेल तर <clears throat> Durga सप्तशतीचा पाठ करा. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणा, मल्हारी सप्तशती वाचा, रामरक्षा वाचा किंवा तुम्ही हनुमान चालीसा वाचा. <clears throat> Swami Samarth महाराजांचा सारा अमृतचा एक अध्याय म्हणजे एक ते एकवीस अध्यायापर्यंत अकरा माळी जप करा. नसेल तर तीन अध्याय अकरा माळा म्हणा. मी उद्यापासून, म्हणजे मी म्हणत नाही आहे, स्वामी माझ्याकडून करून घ्यावेत असं मी स्वामींना विनंती करते. दररोज उद्यापासून अकरा वेळा तारक मंत्राचा संकल्प केलेला आहे. जेवढे दिवस स्वामी करून घेतील तेवढे दिवस माझ्याकडून नक्की होईल. जास्तीत जास्त दिवस स्वामींना मी सांगितलंय की माझ्याकडून तारक मंत्राची सेवा करून घ्या. <clears throat> दररोज तुम्हाला शक्य होईल तेवढी सेवा करा. काम, मेहनत, कष्ट हे तर करायचंच आहे, त्याचबरोबर मोबाईल मोबाईलवर रील बघण्यापेक्षा गल्लीमध्ये कुठल्या बायकांच्या बरोबर बसून लोकांच्या निंद्या नालस्त्या करण्यापेक्षा सेवा करा. ही सेवा केली तर तुमची कधीच वाया जाणार नाही. मुलं आहेत, मुलांसाठी करा, पतीसाठी करा, तुमच्या स्वतःसाठी करा, घरातल्यांच्यासाठी करा. पण जेवढ्या जास्त तुम्हाला उद्या सेवा करता येतील तेवढ्या करा. स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र जवळ असेल तर नक्की जा. काहीतरी संकल्प करून तुम्ही उद्यापासून सेवा जर केल्या तर तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. मी तर उद्यापासून अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करणार आहे. उद्या शिवलेला सॉरी दुर्गा सप्तशतीचा पाठ, गुरुवार आहे पण दुर्गा सप्तशतीचा पाठाची सुरुवात करणार आहे कुलदेवीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं कनकधारा स्तोत्र आणि ओम नमो भगवते वासुदेव विष्णूंचा मंत्र हे एक एक माळ म्हणायला सुरू करणार आहे. तुम्ही ह्या सेवा करा. जेवढ्या जास्त तुम्हाला वेळ मिळेल तेवढ्या सेवेमध्ये वेळ घालवा, त्याचा फायदा तुम्हाला राहिले झाल्याशिवाय राहणार नाही. उद्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या ज्यावेळेला शुभेच्छा देता त्यावेळेला सेवेच्या सुद्धा शुभेच्छा द्या. स्वामी केंद्रात जायला सांगा, स्वामींची सेवा करायला सांगा. त्यामुळं तुम्ही सुद्धा स्वामी, एखादी व्यक्ती स्वामींना तुमच्याकडून जोडली जाईल.
शुभेच्छा तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या आपण देतोच आणि त्यांच्याकडून घेतो, पण ह्या शुभेच्छा देत असताना त्यांच्याबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह राहा. त्यांना नुसतं हॅपी न्यू इयर म्हणा आणि नंतर मग त्यांच्याबद्दल वाईट बोला असं करू नका. दुसऱ्याचं चांगलं करा, तुमचं नक्की चांगलं होईल. म्हणून स्व त्यांना म्हणा तुम्हाला दोन हजार सव्वीस वर्ष खूप भरभराटीचं गेलेलं आहे, तुमच्या घरात खूप सुख शांती समाधान आलेले आहे, तुमच्या मुलांची लग्न झालेली आहेत, तुमच्या मुलांना नोकऱ्या लागलेल्या आहेत, तुमच्या मुलांना मुलं झालेली आहेत, तुमच्या घरातले सगळे निरोगी आहेत असं म्हणा. बघा तुम्हाला सुद्धा त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. नक्की हे उपाय उद्या करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. नक्की उद्या तुम्ही <clears throat> जे सेवा आहेत त्या नक्की करा. मूर्ती नसतील कुठल्या तर नक्की अनुस्थापना करा, फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्या दान करा. दान हे सतपात्री पाहिजे. फुटपाथवर मुलं जी बघा आता बायका त्या बऱ्याच मी मंदिरात आता पुण्यामध्ये वगैरे बघते मी, फुटपाथवरती मंदिराच्या बाहेर त्या म-, बायका असतात, ते छोटी छोटी मुलं घेऊन बसलेले असतात. अशांना न देता तुम्ही वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, ज्यांना हातपाय नाहीत त्यांना तुम्ही ब्लँकेट, स्वेटर, तांदूळ, दूध, पाण्याच्या बॉटल हे द्या. त्यामुळं सुद्धा तुमचे पितृ भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतील. नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ.